बाबा बाबा बाबा, केवढी गर्दी हो.
अरे मग आता नियोजन कोणी करेल?
इकडे तोंड करा. सरपंच साहेब, तुमचं नियोजन एक नंबर बरं का.
<laughs> नियोजनाच्या बाबतीत आहे ना आपला कोणी हात नाही धरणार.
गावात पहिल्यांदा एवढी मोठी जत्रा भरली.
त्याला कारण काय आहे नाना, गावचे पैसे घ्यायचे आणि गावासाठीच खर्च करायचे.
हा हा,
पाच पैसे बी आपल्याला नकोय त्याच्यात.
हे उत्तम काम आहे.
आता कंप्लीट साडेचार लाख रुपये वर्गणी, साडेचार लाख.
वर्गणी बरं, एक बोलायचं होतं.
हा बोला ना.
तुमची सध्या गावात दुसरी पण एक चर्चा चालू आहे.
दुसरी चर्चा?
हा.
कोणती?
ते पोलीस मॅडम बरोबर तुमचं जांगाट आहे म्हणे.
आणि गावभर चर्चा चालू आहे त्याची?
चर्चा सगळीकडे चालू आहे.
नाही चालू असेल पण गावभर नसेल रे.
अहो, मी प्रत्येकाच्या तोडून ऐकलं ना.
अरे मी म्हटलं फक्त तुला माहिती आहे आणि तो शिरप्या.
अहो, मी गावभर केलं ना.
तुला काही लाज नाही वाटली का राव? खुशाल सांगू राहिला राव नाना, असं चांगलं आहे का?
अहो आता कोणी विचारलं तर मला सांगणं भाग आहे ना हो.
हा अरे बाबा कशाला तू हे असं केलं?
पोटात राहत नाही, पोटात.
आईला म्हणजे मी चूक केली बा का त्या.
जाऊ द्या बा, जांगाट करणं काही चुकीचं नाही.
हम्म नाही नाही ते तर आता ते बाय आपला तो अधिकार आहे, आवडल पटल ते करावं माणसानी.
आता हा बरोबर.
बरं मी काही पाप केलं का त्या बाई संग जंगाट केलं?
प्रेम करणं म्हणजे पुण्याचंच काम आहे ना.
बरं त्या बाईवर मी दर महिन्याला पाच पाच हजार रुपये खर्च करतो माहिती आहे का?
बाप
तिला साडी म्हणू नको, ब्लाऊज म्हणू नको, आणि आता तर ना तिला स्कूटी घेऊन देणार आहे मी, कारण ती अपडाऊन करते ना.
वा वा वा. या जत्रेच्या वर्गणीमधून का
नाही रे नाही नाही जत्रेच्या नाही, स्वतःच्या खिशातून.
स्वतःच्या खिशातून?
आपल्याला लोकांचे पाच पैसे नकोय बाबा, मी खानदानी श्रीमंत माणूस आहे.
हा तुम
हा
बरं, पण तुम्ही नुसतं जांगाट नका करू ना, लग्नाचा बार उडून टाका.
मग काय करू तिच्या संग?
हा
अरे नाही नाही, मग बायको काय म्हणेल मला? अरे बापरे मारतील ना राव बायको पोरं.
हा बघा शब्द टाकून.
नाही शब्द टाकल्यावर आहे ना, पण अजून तेवढी डेअरिंग माझी होत नाही.
अहो दोन दोन बायका करता लोक.
नाही करतात ना. तू म्हणतो तो तुझा सल्ला मला पटू राहिला थोडा थोडा असं.
हा हा बघा तुम्हाला काय जमत ते. हा पण मी येऊ का?
हा या बाय तुझ्या तोंडात साखर पडो आणि आमच्या दोघांचं जंग दोनाचे चार हो बॉस.
हा बोला. हा जंग
हा पण मला काही सहकार्य कर बरं का त्यावेळेस.
हा अहो मी नाचायला येईल ना जोरात.
हा हा नाही नाही नाचायला नाही, उद्या या असं झंगाटाचं लग्न केलं ना तर एखाद्या लोक मारतील मला, त्यावेळेस सहकार्य कर.
हा नाही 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 नाही, अहो तुम्ही सरपंच आहे, तुम्हाला कोण मारेल?
काय सांगावं बाबा.
पण मला जाऊ द्या, मला लय काम आहे हो.
हा बरं ये संध्याकाळी ये ना तमाशाला ये, बायका पोरा सगट ये.
अहो ते काय बोलणं झालं काय?
हा आणि स्टेजच्या पुढं बस,
तुमच्या जवळ बसतो ना.
चालेल ये.
छायलं या नानाला मी आहे ना माझ्या पोटातल्या गोष्टी सांगितल्या, त्या पोलीस मॅडम संग लफडं हे सांगितलं. हां, आणि त्यांनी गावभर केलं म्हणतो खुशाल, निर्लज्जासारखा म्हणतो मी मा पोटात काही राहत नाही. हां, आणि खुशाल म्हणतो आता मी सगळ्या लोकांना सांगितलं गावातल्या.
सरपंच
हो या बस,
बरं तुम्हाला एक सांगायचं होतं. बस असं जाऊ द्या.
खाली बस ना. छे, फार घोड्यावर चालली तू तर आज.
हा मग गावभर काय चर्चा केली सगळी माझी?
हा, गावभर चर्चा के म्हणजे
मग पोलिसन बाई बरोबर लपड आहे म्हणून
कोणी
कोणी केले आता? तुम्ही कोणाला सांगितलं होतं? तुमच्याशिवाय कोणाला माहितीच नाही ना.
हे गावभर चर्चा करायला काय तो चर्चा करायचा विषय आहे का? आज मला बायका आहे, पोरं आहे, आणि तो संग लफडं केलं मी काही काय गावामध्ये सांगाल का येडपट?
अख्खं गाव बोमटे मारून राहिलं.
ते गाव गेलं भोसाड्यात. मी फक्त तो नाना आहे ना माझा जोडीदार, त्याला माहिती आहे, कारण त्यांनीच आपल्या दोघांचं जमून दिलं.
हा
सुरुवातीला सुरुवातीला मी फोन वगैरे काही चिठ्ठ्या द्यायचो ना, काही वस्तू द्यायचो ना.
वस्तू बिस्तू काय कोणते दिले तुम्ही? ते बंदोबस्त मध्ये ओळख झाली होती म्हणून नंबर दिला होता तुम्हाला. मग सरपंच म्हटले म्हणून नंबर दिला होता.
ऐक ऐक ऐक, फक्त फक्त नानालाच माहिती आहे आपलंवालं प्रेम आहे दोघांचं, बाकी कोणालाच माहिती नाही हो.
मग प्रेम म्हणजे दोस्ती फक्त.
अरे हा ना, बरं तू एवढी तापू का म्हणून राहिली आज?
मग काऊन दाबून राहिले म्हणजे? अहो तुम्ही तर पारा बोट दिलं तुम्ही हात धरायला पाहता. हळूहळू दिली वानाने वसरी म्हणे हळूहळू पाय पसरी, वानाने दिली वसरी हळूहळू पाय पसरी, तुम्ही तर पार डोक्यावर बसायला लागले पार खांद्यावर शंभर पडायला लागला तुमचा.
अरे मग नाही
हा मग
नाही नाही ना नाही ना नाही ना. अरे माणूस आहे ना आशावादी असावा. आता मला अपेक्षा वाढली तुझ्याकडनं.
खांद्यावर बसत आहे का तुम्ही माझ्या?
काय तू काहीतरी निरळ टेन्शन आहे का डोक्यात चाललं?
बरं एक मिनिट ऐका, वेगळं टेन्शन नाही, एक टेन्शन आहे.
हां,
गावभर झालं ते अख्खी इज्जत गेली, त्याचं काय?
त्याला नको घाबरू तू, मी आहे ना.
चल नको घाबरू म्हणजे ड्युटीचा प्रश्न आहे माझा.
तुझ्या ड्युटीला या बाय, तुझ्या ड्युटीला काही धक्का लागला ना त्याच्या आईला त्याची बारा वाजून टाकू आपण. आपलं आहे ना गृहमंत्र्यापर्यंत वशील आहे. तुला वाटतं काय फक्त गावचा सरपंच नाही, पण गृहमंत्र्यापर्यंत आत्ता जर फोन केला ना गृहमंत्र्याला, तुला रिंग देऊन दाखवू का?
ते बाकीचं सोडा.
हां
आणि तुम्ही ते काय म्हणता त्या आंबळ याला काय म्हणता नानाला सांगितलंय ना, ते नानाला सांगितलं ना तुम्ही?
हां, नानाला सुरुवातीपासून काय
हा त्याला सांगा पहिले का आमचं लपडं बिपडं काय नव्हतं, मैत्रीण होती म्हणून माझ्यावाली. आणि तू गावभर केलं ना पाटे लाव पोस्टर लाव म्हणा आता
काय
का सरपंचाचं त्या पोलिसांचं लपडं नव्हतं म्हणून अख्ख्या गावाला गावाला कळलं पाहिजे ना. हा अख्ख्या गावात बकत बसला ना तुझा तो नाना, काय वाटतं का नाही?
अरे नाही नाही नाही, हां हां
आता पोस्टर छापा, पोस्टर छापून गावागावात जागे जागेवर आहे ना पोस्टर लावा सरपंचाचा आणि पोलिसीन बाईचं लफडं नव्हतं म्हणून.
हां, लफडं नव्हतं.
हा फक्त मैत्रीण खाते बंदोबस्ताला भेटलं होतं, एवढीच ओळख होती म्हणून. समजलं ना? आलं का लक्षात तुमच्या?
नाही आलं
जागा जागावर आहे ना पोस्टर लावा.
हा हा आणि त्याच्यावर काय लिहायचं?
सरपंचाचा आणि पोलीस मॅडमचं लफडं नव्हतं म्हणून.
मी काय म्हणतो या बाय, लय भारी आयडिया सुचली. उभी राह उभी राह.
काय?
आपण काय करू, पोस्टर छापण्यापेक्षा आहे ना लग्नपत्रिका छापू ना दोघाच्या,
हा तुम्ही डोक्यात झाले काय काय किराक?
आणि लग्नच करून टाकीतो तुझ्या संग.
अहो काय सरपंच लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
त्याच्यात काय लाजायचं काय नाही, बोबाट तर झालाच ना.
मग
आणि आता पुन्हा पोस्टरला खर्च करायचा आणि लोकांना सांगायचं आम्ही नाही दोघं जणी काही काय म्हणतात त्याला, आम
हा मग तुम्हाला माहिती ना माझा नवरा,
तो नवऱ्याला कंट्रोल मी करतो ना.
तुझ्या नवऱ्याला कंट्रोल करायला म्हणजे तू कमी का रिमोट कंट्रोल आहे का?
मी काय सांगायचं ते सांगतो बरोबर.
मग वा वा वा, तुम्ही होते ना इथंच राहा. हे बघा मला या गोष्टी करता येणार नाही आणि लग्नाचा तर विषय मुळाच घेऊ नका.
हम्म का बरं?
काय माझा मला पहिले सगळ्यात महत्वाची माझी ड्युटी,
अरे मग तो ड्युटीला काय होणार
बदनामी होईल म्हटल्यावर काय?
तुझीवाली?
हो मग
अरे ते तुझ्या डिपार्टमेंटला माहिती झालं तर ना.
बोबाटा झाला ना गावामध्ये,
हे बघ, गावावर माझं वालं पूर्ण कंट्रोल आहे. गावामधून एक बी माणूस जर त्यांनी
अख्ख्या गावाला माहिती तो कोण तुम्ही का त्यांच्याकडे लक्ष ठेवायला राहणार आहे काय गावामध्ये?
ऐक ऐक
शांत बसा, होते तिथपर्यंत ठीक आहे, विषय संपला. परत फोन करू नका मला आणि मी तुम्हाला करणार नाही.
अगं ऐक ना, तो बोबाटा आहे ना या बाय मागं आहे ना राजाला शिव्या देतात, पण ताकद नाही गावातील एकाही माणसाची पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करायची का या बाईचं आणि सरपंचाचं लफडं आहे असं लिखापडी म्हणणारच नाही कोणी.
नाही नाही, अहो एक सांगू तुम्हाला, त्याच्यापेक्षा ना तुम्ही साईटला होऊन जा. तुम्ही मला परत फोन करायचा नाही, मला ड्युटी आहे.
हम्म हम्म.
मी खूप विचार करून आलेली, मला प्रपंच आहे, मला माझं ड्युटीचा प्रश्न आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
अरे तो हम्म.
हा तुमचं पाच वर्ष तुम्ही ड्युटी करसाल आणि साईडला असाल, दुसरा सरपंच येईल, तुमचं पिकलं तुमचं केव्हा तुम्हाला अटॅक येऊन जाईल त्याचा विषय नाही.
अगं हे काही असे अपशब्द बोलू नको.
हा पिकलंय तुमचं सगळं, केस वाईट झाले तुमच्यावाले, कळतं का तुम्हाला?
अरे म्हणूनच म्हणूनच सांगतो ना, आपण ना असं चोरून लपून तर भेटतोच ना, मग मग डायरेक्ट लग्न करू ना.
नाही नाही
ऐक ना राव.
भेटून म्हणजे फक्त ड्युटी जिथं असले ते ड्युटी जर जिथं असली तुम्ही तिथं भेटायला येता, मी नाही येत तुम्हाला भेटायला तिथं.
अरे मग तेच हा ना हा ना, तू आली काय आणि मी गेलो काय एकच झालं ना.
आला का लक्षात तुमच्या? हा मग
हा आता आहे ना तू ऐक.
तुम्ही ते बाकीचे बारा भानगड सोडा, मला परत फोन करायचा नाही आणि परत भेटण्याचा विषय पण घ्यायचा नाही.
हम्म.
काय हा नाही नाही,
अरे मला एक ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना ओ ए
नंबर ब्लॉक मध्ये टाका लगेच.
अरे असं नको करू. ए आयलं पोलिसीन बाईच्या प्रेमामध्ये मी फार आंधळा झालो होतो, पण त्या बाईनं माझे डोळे उघडवले राव. जे काही समजून सांगितलं ना का खरंच तिला नोकरी आहे, प्रपंच आहे, पोरं सोरं आहे, त्यांची बरबादी झाली असती ना आणि माझी बी झाली असती ना. नाही गाड्या मानावं लागेल त्या पोलिसीन बाईला. मला पण आता माझ्या प्रपंचाकडे लक्ष द्यावं लागणार आहे आणि गावाकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे. येतो गावात फेरफटका मारून, जत्रा कशी भरली ते तर पाहतोच आहे.